नमस्कार मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, देशातील बँक खातेधारकांसाठी एक सर्वात मोठी बातमी आली आहे. जर तुम्ही ही एक चूक केली तर तुमचे एका झटक्यात खाते रिकामे होऊ शकते. आतापर्यंत आर बी आयने दिलेला सर्वात मोठा हा अलर्ट आहे. मित्रांनो, तुम्ही जर स्टेट बँकचे खातेधारक असाल तर किंवा बँक ऑफ इंडियाचे खातेधारक असाल किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जर तुमचे खाते असेल तर किंवा कोणत्याही खाजगी बँकेत जर तुम्ही खातेधारक असाल आणि तुमच्या बँकेमध्ये जर पैसे असतील तर ऑनलाईन फसवणूक होऊ शकते. या प्रकारच्या आत्तापर्यंत दिलेला सर्वात मोठा अलर्ट आता आर बी आयने दिलेला आहे. त्यामुळे नेमकी सूचना काय आलेली आहे, वरून नियम काय आलेला आहे आणि सर्वात मोठी फसवणूक कशा प्रकारे होते, त्यामुळे आर बी आयने सर्वात बँकेंना आता काय अलर्ट दिला आहे लक्ष देऊन बघा. मित्रांनो, जर तुम्ही या सूचनेचं पालन नाही केलं तर तुमचं बँक खातं एका झटक्यात रिकामं होईल. तुम्ही कोणत्याही बँकेचं खातं उघडलं असेल, तुमचं खातं नवीन असो किंवा जुनं असो, तुम्ही पुरुष असो महिला असो, खात्यात पैसे असतील, व्हिडिओ नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये अशी माहिती सांगितली आहे ज्यामुळे आजकाल फसवणाऱ्या भामट्यापासून तुम्ही वाचणार आहात. मग आर बी आयने आताच काय या सूचना दिल्या आहेत त्याचं कारण सांगते ऐका. एक घटना घडली, त्यामध्ये एका चुकीमुळे अख्खं खातंचं सर्वच पैसे एका झटक्यात नाहीसे झाले. मग या व्यक्तीने कोणतीही चूक केली बघा. ही एक गोष्ट घडली एका महिलेसोबत. एका महिलेला स्मार्टफोनवरनं एक अनोळखी व्यक्तीने कॉल केला. कॉल आल्यावर तिने तो फोन उचलला. तिने विचारलं, कोण बोलत आहात? तर समोरच्यापासून पासून काहीच न बोलता महिला हॅलो हॅलो करत बसली. विचारत होती, कोणाशी बोलायचं आहे, तुम्हाला कोणाचा नंबर पाहिजे? तिकडून काहीच आवाज आला नाही. हा कॉल झाला फक्त वीस सेकंद. फोन कट होताच एक एस एम एस आला अन महिलेचं काळजाचं पाणी झालं. बघा नक्की काय घडलं. कॉल डिस्कनेक्ट केला. कॉल चालला फक्त वीस सेकंद, पण तो कॉल कट केल्यानंतर तिच्या बँक खात्यामधून एक रुपया कापल्याचा संदेश आला, मेसेज आला आणि महिलांना काही समजण्याआतच तिच्या खात्यातून नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव कपात झाल्याचे म्हणजेच पैसे कट झाल्याचा मेसेज आला. ही महिला आता पैसे परत मिळवावे म्हणून बँकेमध्ये चकरा मारत आहे. तब्बल एक लाख रुपयाचा चुना लागला महिलेचा, फक्त हा फोन उचलल्यामुळे लागला. मग आता असे कोणते नंबर आहेत ज्यावरून तुमची फसवणूक होते ते सांगते बघा. बँक खात्याकडून बँक अकाउंट डिटेल कोणालाही द्यायचं नाही. तत्पूर्वी ज्यावेळी आर बी आयला हाय बातमी समज ही बातमी समजली, म्हणजेच महिलेला असे वीस सेकंदाच्या कॉलमुळे पैसे गेल्याचे समजले, त्यावेळी अशा प्रकारची फसवणूक रोखण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आर बी आयने सर्व बँकांना जारी केल्या आहेत.
आणि तीन नंबर पण सांगितले आहेत जे तुम्हाला कधीच उचलायचे नाहीत. मग हे तीन नंबर कोणते आहेत की या नंबरचा जर कॉल तुम्हाला आला तर तुम्हाला अजिबात मोबाईलला हात पण लावायचा नाही. आणि तुम्हाला आर बी आयने कोणत्या सूचना दिल्या आहेत ते बघा. हे जे नंबर आहेत ह्या नंबरवरून तुम्ही कॉल उचलला रे उचलला की तुमच्या बँक खात्यापासून पैसे एका झटक्यात गायब होतात. तुम्ही म्हणाल आमच्याकडे काय भारी फोन नाही आहे, आमच्या बँकेत काय लय पैसे नाहीत. अहो लय पैसे नसले तरी तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड तर नक्की असणार. त्यावर पण आजकाल हे लोक कर्ज काढल्याच्या घटना समोर येऊ लागल्या आहेत. पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की कसं ह्या फसव्या लोकांपासून लांब राहायचं आहे. असं जर तुमच्याबरोबर चुकून जर झालं तर तुम्ही काय करायचं आहे, कोणत्या नंबरला कॉल करून तक्रार करायची आहे, नाहीतर या महिलेसारखे तुम्हाला बँकेत चकरा मारावे लागतील. म्हणून कोणते तीन नंबर आहे की ज्यावरून जर कॉल आला तर काहीही झालं तरी चालेल, तुम्ही तो फोन उचलायचा नाही. ते नंबर कोणते आहेत व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आणि नेमकी आर बी आयने अशी विशेष कोणती सूचना बँकेच्या ग्राहकांना दिली आहे याची महत्त्वाची माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ कृपया स्किप न करता पहा. पण जास्तीत जास्त माता भगिनी पुरुषांना ज्यांचे बँक खाते आहेत त्यांना पाठवायला विसरू नका, कारण की एका व्यक्तीच्या माझ्यामुळे फायदा झाला तरी आमचा उद्देश सफल झाला असं आम्ही समजून सगळ्यात महत्त्वाची माहिती या नंबरवरून कॉल झा आला तर उचलू नका, बँक खातं होईल रिकामं. ऑनलाईन फसवणुकीची घटना दिवसेंदिवस वाढत आहे. आता सायबर घोटाळेबाज ओ टी पी किंवा कोड विचारत नाही, फक्त आलेला फोन घेतला की जे की या तीनपैकी कुठल्या तरी एक नंबरवरून आला की तुम्हाला फटका बसतो. आजच्या काळात तंत्रज्ञानाने मोठी प्रगती केली, जवळपास सर्व काम ऑनलाईन होत आहे. मोबाईल इंटरनेटच्या मदतीने आता सर्वच कामे घर बसल्या होत आहे. मोबाईलचा वापर तर आता फक्त फोन करण्यासाठी नाही तर इतर कामासाठी केला जातो. मग आता बँकेत ज्या वेळेस तुम्ही खातं उघडता त्यावेळेस तुम्हाला मोबाईल नंबर तिथे द्यावा लागतो. मोबाईल नंबर बँक खात्यात कसा जोडावा लागतो? मग तुम्ही बँक खातं तुमचं State Bank of India, post office, Indian Bank, त्याचबरोबर Central Bank of India, Canara Bank, UCO Bank, म्हणजेच कोणतीही बँक असू द्या, सर्व बँकांसाठी आहेत हे तीन नंबर. या तीन नंबरवरून कॉल उचलला फक्त दहा सेकंद कॉल चालतो आणि कोणीच बोलत नाही तर थोडंफार बोलू शकतो. पण कदाचित हा नंबर आपल्याला माहीत नसतो. आपल्याला असं वाटतं की आपल्याला पाहुण्याचा असेल, आपल्या मित्राचा मैत्रिणीचा असेल, आपल्या कोणीतरी जवळचा असेल. त्यामुळे हे तीन नंबर तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. मग तुमचे लाखो म्हणजे भरपूर पैसे त्यामध्ये वाचणार आहे. आता कोणते नंबर आहेत हे तीन तर सांगतेच, पण कदाचित चुकून हुकून तुमच्याबरोबर जर अशी घटना घडली आणि तुमचे पैसे जर गेले तर तुम्ही कुठे तक्रार करायची, यासाठी सरकारने एक नंबर दिला आहे. सरकारी नंबर तो गृह मंत्रालयाने दिलेला आहे. तोही नंबर व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कृपया हा नंबर पहिल्याशिवाय बंद करू नका, कारण की बँकेच्या संदर्भात कोणतीही फसवणूक झाली तर या नंबरला कॉल केला की तुमचं काम होऊन जातं. आता लक्षात घ्या, सरकार काय म्हटलं आहे की या नंबरवरून कॉल आले तर उचलू नका. तर मग कोणते नंबर आहे ते तर सिंपल आहे उत्तर बघा. भारताचा राष्ट्रीय कोड आहे तो प्लस एक्क्याण्णव आहे. एक्क्याण्णव हा जो कोड आहे तो भारताचा आहे. प्लस एक्क्याण्णव असा नंबर पुढे आला पाहिजे. उदाहरणार्थ आपला दहा अंकी नंबर असतो तर दहा अंकी नंबर समोर कधी पहा तुम्ही अधिक अधिक चिन्ह आणि एक्क्याण्णव असं लिहून येत असतात. आता असं जर नंबर आला तर तुम्ही तो उचलायचा आहे, पण प्लस एकावन्न व्यतिरिक्त प्लस ब्याण्णव, प्लस त्र्याण्णव, प्लस सहाशे बेचाळीस, प्लस एकशे बेचाळीस अशा नंबरने सुरुवात होणारे प्लस एक्क्याण्णव व्यतिरिक्त दुसरे कुठलेही नंबर असतील तर ते उचलू नका, कारण की ते बाहेरच्या देशातून आलेले कॉल असतात आणि बाहेरच्या देशामधून ज्यावेळेस कॉल येतात मग ते पाकिस्तान, बांगलादेश असेल किंवा इतर सौदी अरेबिया असेल किंवा कुठे कुठून ही लोकं फोन करतात. काही वेळा असं होते भारतात बसून कॉल करतात, पण एक इंटरनेटचा असा सॉफ्टवेअर ते वापरतात, त्यामुळे तो कॉल बाहेरूनच्या सर्वेवर नाही येत, जेणेकरून पोलिसांना त्या ठिकाणी त्यांना पकडता येत नाही. पण असे कॉल लक्षात घ्या, प्लस एक्क्याण्णवने सुरुवात हो जर होत असेल नसेल तर तो कॉल बिलकुल उचलू नका. लक्षात घ्या, प्लस एक्क्याण्णव. मग आता कसं करणार करावं संरक्षण, तर तुम्ही काय करू शकता, मोबाईल फोनच्या सेटिंगमध्ये जाऊन do not disturb म्हणजे डी एन डी ही सेवा चालू करू शकता. यासाठी तुम्ही जिओचा, एअरटेलचा आयडिया म्हणजे कुठलंही सिम वापरत असाल तर तुमच्या कस्टमर केअरला फोन करा. कुठेही भरू नका. सरकारी ठिकाणी योजनेसाठी द्यायचं असेल तर द्या, पण कृपा करून कुठेही देऊ नका. एखादी लॉटरी आली, एखादं आलं तर बिलकुल देऊ नका. आता सरकारने हेल्पलाईन क्रमांक जारी केलेला आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, अशा फसवणूक होतात, जसे अलीकडच्या महिलेचं झालं, बिचारी माहिती नव्हती, तुम्हालाही प्रॉब्लेम होऊ शकतो. एखादा सारखा नंबर दिसेल पहा, प्लस एक्क्याण्णव नसेल सुरुवातीला तर फोन उचलू नका. पहा, कदाचित झालं चुकून माकून झालं तर तो नंबर आहे एकोणीसशे तीस एकोणीसशे तीस एकोणीसशे तीस हा नंबर आहे. एकोणीसशे तीस या नंबर जर राष्ट्रीय सायबर कार्यक्रम क्राईम हेल्पलाईन, राष्ट्रीय सायबर क्राईम हेल्पलाईन जो आहे एकोणीसशे तीस यावरून कॉल करून तुमच्या बँक खात्याच्या संदर्भात कोणतीही फसवणूक तुमची झाली असेल तर याविषयी तुम्ही जे आहे तर माहिती मिळवू शकता, पैसे मागे मिळवू शकता, तक्रार करू शकता. तर ही होती अतिशय संवेदनशील माहिती. तर मित्रांनो, तुमच्यासोबत जर असं घडायच्या अगोदर तुम्ही सावध व्हा व तुम्ही या नंबरवर तक्रार करू शकता आधीच. तर माहिती मिळाल्याबद्दल मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅ एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल.